तिकडे तळकोकणातल्या Malvan दांडी समुद्र किनाऱ्यावरती पर्यटक सध्या गर्दी करतायत आणि Malvan किल्ला पाहण्यासाठी सुद्धा पर्यटकांची गर्दी झाली आहे. मुंबई, पुणे, कर्नाटक, गोवा आणि संपूर्ण देशभरातनं अनेक पर्यटक सिंधुदुर्गात दाखल होत आहेत. Malvan दांडी बीचवरनं आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी यांनी.
सिंधुदुर्ग जिल्ह्यात नातानिमित्त आणि 31 निमित्त जे बीच आहेत ते सगळीकडे अगदी गर्दी पाहायला मिळते. माझ्या पाठीमागची ही जी काही दृश्य मी तुम्हाला दाखवतोय, इथे बनाना राईड्स असेल, स्नॉर्कलिंग असेल, स्कुबा ड्रायव्हिंग असेल, हे जे पर्यटक आहेत ते पर्यटक आपल्याला मजा करताना दिसत आहेत. 31 असेल, क्रिसमस नाताच्या ह्याच्यामध्ये हे सगळे पर्यटक आलेले आपण पाहतोय. ही जी दृश्य पाहतोय ते Malvan दांडी समुद्रावरील आहेत. पर्यटक जे आहेत, काही पर्यटक मुंबईवरून देखील सुद्धा इकडे आलेले आहेत. आपण त्या पर्यटकांकडे जातोय. काय सांगाल, तुम्ही 31साठी इथे आलात आणि नातासाठी आलात, कशी मजा करताय?
मजा म्हणजे आम्ही मुळात आलो आहोत मुंबईवरनं. आम्ही येऊन इकडे जे स्थानिक लेवलला जे आमचे हॉटेल्स आहेत तिथे आम्ही स्टे केलेला आहे. सध्या आम्ही सिंधुदुर्ग आणि हे जे पॅकेजमध्ये आमचं टुरिंग चालू आहे. सध्या Malvan बीचवरती आहे. एकंदरीत सगळं आहे खूपच छान. तर म्हणायला गेलं तर लोकांना इच्छा हेच सांगेन आवर्जून की आपला आनंद व्यक्त करण्यासाठी सर्वांनी कृपया यावे. हे म्हणजे टुरिस्ट स्पॉट आहेत तेच बघावे, एकदा तरी आयुष्यामध्ये एकदा हे गोष्टी करावे.
नक्कीच. बाहेर आणि काही पर्यटक माझ्यासोबत आहेत तिकडे. नाही, तुम्ही इथे आलात, कसं मजा करताय, काय वाटतंय सांगा?
खूप छान आहे. आपल्याला एक देणगी मिळाली आहे स्कुबा डायव्हिंगची, तर मला वाटतं सगळ्यांनी इथे येऊन तो आनंद नक्की घेतला पाहिजे महाराष्ट्रामधला. एवढं.
नक्कीच. या ज्या ताई आहेत त्या विरार मुंबईवरून आल्यात. ताई, काय मजा करताय, कशी काय सांगाल?
मुलांनी खूप एन्जॉय केलंय, पाण्यामध्ये जास्त एन्जॉय करतायत आणि इथलं पाणी खूप स्वच्छ आहे आणि निसर्गरम्य खूप बघायला सुंदर आहे.
नक्कीच. तुम्ही Malvan मध्ये काय काय पाहिलं ताई?
आम्ही Malvan मध्ये सिंधुदुर्ग किल्ला पाहिला काल. त्याच्यानंतर बरेचसे स्पॉट, वॉटर स्पॉट्स इकडचे, गोल्डन रॉक वगैरे इकडचे सगळे, म्हणजे जे काही पॉईंट आहेत समुद्रामधले ते सगळे पाहिले आज. आणि उद्या आम्ही चिपळूण हे सगळं गणपतीपुळे वगैरे करणार. आम्ही खास कोकणच्या दर्शनासाठी आलेलो आहोत या 4 दिवसाच्या सुट्टीमध्ये ख्रिसमसच्या.
नक्कीच. बघायचं झालं तर हा जो दांडी समुद्र किनारा आहे Malvan मध्ये, लोक गोव्यापेक्षा Malvan समुद्र किनाऱ्याला येतात. स्वच्छ सुंदर असा किनारा हा Malvan चा आहे. इकडे पर्यटकांनी मात्र पसंती दिलेली आहे. ख्रिसमस निमित्त हे सगळे पर्यटक इथे Malvan समुद्र किनाऱ्यावर दाखल झालेले आहेत. कॅमेरा पर्सन सौरभ सह गुरुप्रसाद दळवी, NDTV Marathi, Sindhudurg, Malvan.